नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाची अपडेट की आता येत्या पंधरा दिवसात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजार भावात येणार आहे दोनशेची तेजी. होय मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट आहे की आता येत्या पंधरा दिवसात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजार भावात येणार आहे दोनशेची तेजी. पण येत्या पंधरा दिवसात आता देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडणार आहे की ज्यामुळे आता येत्या पंधरा दिवसात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजार भावात येणार दोनशेची तेजी. या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाची अपडेट की आता येत्या पंधरा दिवसात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजार भावात येणार दोनशेची तेजी. पण येत्या पंधरा दिवसात आता देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडणार आहे की ज्यामुळे येत्या पंधरा दिवसात आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजार भावात येणार दोनशेची तेजी. या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यापूर्वी सध्या देशांतर्गत बाजारामध्ये काय आहे सोयाबीनची बाजारभाव पातळी, सध्या देशांतर्गत बाजारामध्ये काय आहे सोयाबीनची मागणी आणि पुरवठ्याची स्थिती, सोबतच आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये काय सुरू आहे सोयाबीनचा बाजारभाव आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये काय आहे मागणी पुरवठ्याची परिस्थिती या ठिकाणी बघणं गरजेचं आहे.
सध्याच्या कंडिशनला जर बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची बाजारभाव पातळी ही सध्या चार हजार दोनशे ते चार हजार पाचशेच्या दरम्यान दिसत आहे. आणि सध्या देशांतर्गत बाजारामध्ये जी सोयाबीनची विक्री होत आहे ही विक्री दीड लाख क्विंटलच्या आसपास आहे. सध्या देशामध्ये सोयाबीनचा शिल्लक साठा कमी होत चाललाय. यामुळे आपल्याला येत्या पंधरा दिवसात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची विक्री कमी होताना दिसणार आहे. सोबतच मित्रांनो, आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजारभावात आलेली तेजी सुद्धा या ठिकाणी सकारात्मक आहे. यामुळे येत्या पंधरा दिवसात देशांतर्गत बाजारामध्ये आपल्याला मागणी पुरवठ्यात तफावत निर्माण होताना दिसू शकते आणि यामुळे येत्या पंधरा दिवसात सोयाबीनच्या बाजारभावात दोनशेची तेजी येऊन जर बाजारभाव चार हजार सहाशे पार पोहोचला तर आश्चर्य वाटायला नको, असं या ठिकाणी जाणकारांचं इथं स्पष्ट मत आहे. सोयाबीन विक्रीचा विचार जर आपल्या मनात येत असेल तर सोयाबीनचा भाव चार हजार सहाशे पार गेला तिथं पन्नास टक्के विक्री करा सोयाबीनची आणि बाकी पन्नास टक्के सोयाबीन हे शंभर दोनशेच्या तेजीवरतीच विकून टाका, कारण भविष्यात सोयाबीनच्या बाजारभावात काही प्रचंड तेजी येण्याची या ठिकाणी शक्यता दिसत नाही. मग भविष्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव, याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.